नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. या यूट्यूब चॅनलवरती प्रथमच येणाऱ्यांनी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल बटन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहण्यास सर्वप्रथम प्राप्त होतील. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व सरकारी योजनांची माहिती देत असतो, सरकारी नोकऱ्यांविषयी माहिती देत असतो, सरकारने वेळोवेळी आयोजित केलेल्या योजना, अनुदान याची सर्व माहिती या चॅनलवरती दिली जाते. मी आज आपणास या चॅनलवरती ज्या विद्यार्थ्यांचा कॉम्प्युटर कोर्स झालेला आहे तसंच टायपिंग झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी आर्थिक सहाय्य सरकारने जाहीर केलेलं आहे. सुमारे 6,500 रुपयाचं आर्थिक सहाय्य या विद्यार्थ्यांना दिलं जाणार आहे. तर लवकरच यासाठी अर्ज कसा करायचा याचा व्हिडिओ मी आज बनवलेला आहे. याची मुदत संपत आलेली आहे, त्यामुळे लवकरात लवकर सर्व विद्यार्थ्यांनी यासाठी अप्लाय करा व हे 6,500 रुपये अनुदान मिळवा. यासाठी अर्ज कसा करायचा याची पूर्ण माहिती, पात्रता काय असणार आहे याची सर्व माहिती मी या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण स्किप न करता पूर्ण पहा. त्यामुळे आपणास या योजनेचा अर्ज कसा करायचा याची पूर्ण माहिती मिळून जाईल. तसेच या योजनेसाठीचं आपलं बँक खातं DBT link असणं गरजेचं आहे, तरच या योजनेसाठीचे जे 6,500 रुपये दिले जाणार आहेत ते आपल्या खात्यावरती डायरेक्ट थेट जमा केले जाणार आहेत. Direct benefit transfer DBT अंतर्गतच हे पैसे पाठवले जातात. त्यामुळे आपलं खातं DBT link आहे की नाही हे अगोदर चेक करा. आपलं खातं DBT link आहे की नाही ते कसं चेक करायचं यासाठीचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्याची लिंक इथं आय बटनवरती मी देईल, ती पाहून घ्या व त्यानंतरच या योजनेसाठी अप्लाय करा. आपलं खातं जर DBT link नसेल तर ते DBT link कसं करायचं यासाठीही मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचीही लिंक मी आय बटनवरती देणार आहे. हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर तो व्हिडिओ आपण पाहून घ्या, म्हणजे आपणास या योजनेचा लाभ भेटून जाईल. नाहीतर आपण फॉर्म भरूनही उपयोग होणार नाही, कारण आपलं खातं जर DBT link नसेल तर आपल्याला या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गतही सुमारे 50 लाख महिलांचं तसंच झालेलं आहे. त्यांची खाती DBT link नाही आहेत. DBT link नसल्यामुळे त्यांच्या खात्यावरती 3,000 रुपये जमा होत नाही आहेत. पण आपल्यास माहीतच नाही आहे की आपलं खातं DBT link आहे की नाही. ते आपलं खातं DBT link आहे की नाही हे पाहण्यासाठीचा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपण पाहून घ्या, त्याच्यानंतरच या योजनेसाठीचा अर्ज करा. चला तर मग उशीर न करता लवकरात लवकर या योजनेसाठी अर्ज कसा करायचा हे पाहूया. महाराष्ट्र सरकारची ही AMRUT academy of Maharashtra research upliftment and training, Maharashtra संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी ही एक संस्था आहे. या संस्थेमार्फत आपणास या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. संगणक व टंकलेखन व लघुलेखन प्रशिक्षण योजना. या योजनेचा उद्देश काय आहे तर शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा GCC TBC व ऑनलाईन लघुलेखन परीक्षा याच्या माध्यमातून महाराष्ट्रातील खुल्या प्रवर्गातील अमृतच्या लक्षित घटकातील जातीच्या आर्थिक दुर्बल घटकातील उमेदवारांना उद्योगाभिमुख स्वयंरोजगार रोजगारक्षम बनवणे.
अमृतचा लक्ष्य गट काय असणार आहे? तर खुल्या प्रवर्गातील ज्या जातींना कुठल्याही स्वतंत्र शासकीय विभाग, संस्था, महामंडळ मार्फत समकक्ष योजनेचा लाभ मिळत नाही अशा खुल्या प्रवर्गातील अमृतच्या लक्षित गटातील जातींचा आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटातील विद्यार्थी, युवक, युवती जे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र GCC TBC व ऑनलाईन लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत असे उमेदवार असणार आहेत. तर यासाठी पात्रतेचा निकष काय असणार आहे? तर अमृत संस्थेच्या सर्वसाधारण लाभार्थी निकषाची पूर्तता करणे बंधनकारक आहे. अर्जदाराने या परीक्षेसाठी कोणत्याही संस्थेकडून प्रोत्साहनपर अर्थसहाय्य घेतले नसल्याचे स्वयंघोषणापत्र व संस्थाचालकाचे प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. हे दोन्ही प्रमाणपत्र मी आपणास दाखवणार आहे, कोणते प्रमाणपत्र लागणार आहे ते. अर्जदाराने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या MSCE शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा GCC TBC व ऑनलाईन लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण झालेल्या निकालाच्या प्रती स्वअक्षरात प्रत सादर करणे बंधनकारक राहील. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासनमान्य टंकलेखन संस्थेमध्ये अभ्यासक्रमासाठी जमा केलेल्या फी शुल्काची स्वअक्षरातील पावती आवश्यक असणार आहे. आपल्याला आपला जो कोर्स झालेला आहे त्याचे प्रमाणपत्र व आपण त्या कोर्ससाठी जी फी भरली होती त्याच्या फीची पावती हे दोन्ही सेल्फ अटेस्टेड लागणार आहेत. तसेच उमेदवाराचं वैयक्तिक आधार संलग्न बँक खातं, बँकेचे नाव, शाखा क्रमांक, IFSC code या सर्वाची व रद्द केलेल्या चेकची एक प्रत व सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपलं बँक खातं DBT link असणं गरजेचं आहे. DBT link कसं करायचं या संदर्भात मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी इथं आय बटनवरती देत आहे. तसेच आपलं खातं जर DBT link नसेल तर ते DBT link करून घ्या. ते DBT link कसं करायचं या संदर्भातील मी व्हिडिओ बनवलेला आहे. आपलं खातं जर DBT link असेल तरच आपल्या खात्यावरती हे पैसे येऊ शकणार आहेत. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या माध्यमातून हे पैसे मिळणार आहेत आपणास. तर याच्यासाठी अर्ज कसा करायचा पहा. तर अमृतच्या लाभार्थी निकषाची पूर्तता करणाऱ्या अर्जदारांनी विहित नमुन्यात अर्ज अमृत संस्थेच्या www.mahaamrut.org.in व महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या www.msmscepune.in स्थळावर ऑनलाईन अर्ज करावा. त्यासाठी आवश्यक सर्व कागदपत्रे दस्तावेज अपलोड करावीत. अर्जाची एक प्रत आवश्यक कागदपत्रासह स्वस्वाक्षरित म्हणजे सेल्फ अटेस्टेड करून विहित मुदतीत अमृतच्या कार्यालयात सादर करणे आवश्यक राहील. या योजनेचा आर्थिक मर्यादेत महाराष्ट्र राज्य परीक्षेकडून प्राप्त होणाऱ्या प्राप्त उमेदवारांनाच योजनेचा लाभ देण्यात येईल. या लाभाचं स्वरूप काय असणार आहे? जर जे उमेदवार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे GCC TBC computer typing Marathi, Hindi, इंग्रजी 30 व 40 शब्द प्रति मिनिट उत्तीर्ण होतील त्यांना एक रकमी 6,500 रुपये प्रोत्साहनात्मक अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील, म्हणजे देण्यात येईल आपल्याला 6,500 रुपये. तसेच जे उमेदवार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची ऑनलाईन लघुलेखन म्हणजे शॉर्ट typing मराठी, हिंदी किंवा इंग्रजी लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण होतील त्यांना एक रकमी 5,300 रुपये अर्थसहाय्य देण्यात येईल. सदर प्रोत्साहनात्मक अर्थसहाय्य महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून लाभार्थीच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट जमा केले. हे महत्त्वाचं आहे. इथं पहा, इथं सांगितलेलं आहे आधार संलग्न बँक खात्यात थेट जमा केले जाईल, म्हणजेच DBT link. आधार लिंक व DBT link हे दोन वेगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे आपण आपलं बँक खातं DBT link आहे का हे चेक करणं गरजेचं आहे.
तसेच या व्यतिरिक्त कोणतेही शुल्क लाभासाठी अनुज्ञेय राहणार नाही. आता आपण पाहूया ही उमेदवाराचं स्वयंघोषणापत्र व संस्था चालकाचं स्वयंघोषणापत्र कसं असणार आहे. तर हे पहा, हे असेल उमेदवाराचं स्वयंघोषणापत्र. इथं उमेदवाराचं या ठिकाणी एक फोटो लावायचा रंगीत. त्याच्यानंतर इथं पूर्ण आपलं नाव टाकायचं आहे अर्जदाराचं, इथं वय व आपण आपल्या वडिलांचे नाव इथं लिहायचं आहे, मुलगा मुलगी, पूर्ण इथं आधार क्रमांक लिहायचा, इथं राहणार गाव, तालुका, जिल्हा अशी पूर्ण माहिती भरायची व हे स्वयंघोषणापत्र साक्षांकित करायचं. मूळ कागदपत्राच्या सत्यप्रती याच्याबरोबर जोडायच्या. या ठिकाणी आपली सही करायची, आपलं ठिकाण, जिल्हा, त्या दिवशी दिनांक लिहायची, संपूर्ण नाव टाकायचं व हे पूर्ण भरून अटेस्टेड करून ह्याच्याबरोबर संस्थाचालक याला प्रमाणपत्राच्या आपल्या प्रती जोडायच्या. तसेच अजून एक संस्थाचालकाचं प्रमाणपत्र असेल तेही दाखवतो. असं अमृत महाराष्ट्र राज्य परिषदेच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर अर्थसहाय्य योजनेसाठी संस्थाचालकांनी द्यावायचे प्रमाणपत्र, हे प्रमाणपत्र असणार आहे. या ठिकाणी आपलं नाव लिहायचं अर्जदाराचं, या ठिकाणी अर्जदाराचं नाव लिहायचं आहे व आपण जो कोर्स केला आहे त्याचं नाव, या संस्थेचं नाव इथं लिहायचं व किती कालावधीमध्ये कोणता कोर्स केलेला आहे तो या ठिकाणी टाकायचा व उत्तीर्ण केलेली व या ठिकाणी संस्थाचालकाची सही स्वाक्षरी घ्यायची, ठिकाण संपूर्ण नाव संस्थाचालकाचं लिहायचं, संस्थेचं नाव संपूर्ण लिहायचं, संस्थेचा कोड क्रमांक टाकायचा व हे सेल्फ अटेस्टेड करून जमा करायचं आहे आपल्याला लवकरात लवकर ऑनलाईन अपलोड करून. याची 30 सप्टेंबर ही शेवटची तारीख आहे, त्याच्या आतमध्ये हे आपणास ऑनलाईन अपलोड करायचं आहे, तसेच फिजिकलीही जमा करायचं आहे. तर अर्जदाराने आता अर्ज करा यावरती क्लिक करायचं आहे व अर्जदाराने अर्ज करा यावरती क्लिक करून इथं लॉग इन ID तयार करायचा आपणास. New to Amrut create account यावरती क्लिक करून दिलेली सर्व माहिती भरायची. त्याच्यानंतर आपला लॉग इन ID generate होईल व लॉग इनवरती क्लिक करून पासवर्ड जनरेट करून साइन इन करून दिलेली सर्व माहिती भरायची. तसेच आपले कागदपत्रही सेल्फ अटेस्टेड केलेले आपण हार्ड कॉपीही जमा करायची व या योजनेचा लाभ घ्यायचा. चला तर मग असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहण्यास सर्वप्रथम प्राप्त होतील. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.